नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पहिल्या टप्प्यात निवडक 430 स्त्री शक्ती संघांना प्रत्येकी 1 लाख प्रमाणे 4 कोटी 30 लाख रुपये वाटप करणार असल्याची माहिती आमदार गणेश हुक्केरी यांनी दिली. तालुक्यातील केरूर येथे 5 कोटी 76 लाख रुपये निधीतून विविध विकास कामांचा शुभारंभ करून ते बोलत होते. यावेळी केरूर येथील बसवेश्वर सर्कल ते अरण्य सिद्धेश्वर देवस्थान व सय्यद कोडी मार्गे जोड कुरळी लक्ष्मीपुढेपर्यंत 2 कोटी रुपयातून रस्ता निर्मिती, 36 लाख रुपये निधीतून केरूर येथील अप्पय्या गौडा पाटील ग्रामीण कृषी पत्तीन सहकारी संघाच्या गोदाम इमारतीचे भूमिपूजन व केरूर येथील कर्नाटक पब्लिक शाळेच्या आवारात 1.65 कोटी रुपये यातून शाळा खोल्यांची उभारणी व 3 खोल्या व शाळेची इमारतसाठी 14 लाख रुपये निधीतून 1 कोटी 75 लाख रुपये निधीतून PU college प्रयोगशाळेच्या 4 खोल्यांची उभारणी कामाचा शुभारंभ केला. पुढे म्हणाले, केरूर पूर्वी काय होते आणि आता आपण केलेला कायापालट पाहिल्यास चांगला विकास झाला आहे. गावामध्ये रस्ता, महाविद्यालय, मंदिर, नदीचे पाणी आणण्याचे काम आम्ही व नेते प्रकाश हुक्केरी चिकोडी शहरात 10 कोटी निधीतून आयुर्वेदिक हॉस्पिटल व महाविद्यालय सुरू करणार आहे. तसेच सदलगा व चिकोडीत हॉस्टेल उभारणीचे काम घेतले आहे. चिकोडी जिल्हा झाल्यानंतर शहरात मेडिकल अभियांत्रिकी कॉलेज सुरू केले जाईल. चिकोडी शहरात उभारण्यात आलेले माता व शिशु हॉस्पिटल लवकरच उद्घाटन केले जाईल. शासनाकडून शिक्षणासाठी आवश्यक निधी आम्ही प्रामाणिकपणे आणून देत असून विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्याचे काम शिक्षकांनी करावे असे सांगितले. त्या महाविद्यालयातील उत्कृष्ट गुण प्राप्त केलेल्या मेरिट विद्यार्थ्यांना अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशन वतीने मोफत लॅपटॉपचे वितरण या वर्षापासून केले जाणार असल्याचे सांगितले. पहिल्या टप्प्यात स्त्री शक्ती संघांना 4 कोटी 30 लाख रुपये निधी मंजूर झाला असून उद्यापासून येडूर व केरूर येथे प्रत्येकी 1 लाख रुपये वितरण केले जाणार आहे. तसेच दुसऱ्या टप्प्यात 500 संघासाठी निधी मंजूर केला जाणार असल्याचे सांगितले. यावेळी नेते मल्लिकार्जुन पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष वीरेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मलाप्पा बागी, विठ्ठल वाळके, महेश पाटील, रवी पाटील, सत्याप्पा खोत, PD Patil, प्राचार्य MR Bagai, मुख्याध्यापक रघुनाथ कांबळे, PDO SR Kattimani, सूत्रसंचलन महेश मगदुम, राजासाब सय्यद, राजू देवऋषी, SB Khot आदी उपस्थित होते.
ಎಲ್ಲರವರು ಸುಮಾರು 430 ಸ್ತ್ರೀ ಶಕ್ತಿ ಸಂಘಕ್ಕೆ 4 ಕೋಟಿ 30 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಅಂದ್ರೆ ಒಂದೊಂದು ಸ್ತ್ರೀ ಶಕ್ತಿ ಸಂಘಕ್ಕೆ ಒಂದೊಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಅನುದಾನ ತಂದೆವು. ನಾಳೆ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬೆಳಿಗ್ಗೆ 11 ಗಂಟೆಗಲ್ಲ, 11 ಗಂಟೆಗೆ ಯಡೂರ್ದಾಗ ಐತಿ. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೇರೂರು ಇಲ್ರಿ.
ಎರಡನೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಕೇರೂರ್ಗೆ ಐತಿ. ಎಷ್ಟೆಷ್ಟು ಸಂಘ ಆಯ್ಕೆ ಆಗಿದಾವ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಂಘಕ್ಕೆ ಪಾಪ ಅವ್ರು ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಶ್ರೀ ಶಕ್ತಿ ಸಂಘಕ್ಕೆ ಒಂದೊಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ನೇರವಾಗಿ ಚೆಕ್ ನಾಳೆ ವಿತರಣೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇಡೀ ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದಾಗ ಮೊದಲೇ ಹಂತದಾಗ ಇವತ್ತು ಹೇಳ್ತಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಯಾವ ಬಿಟ್ಟಿದ್ರು ಹಿಂಗೆ ಉಳಿಬಾರ್ದು. ಮೊದಲೇ ಹಂತದಾಗ ಈಗ 430 ಸಂಘ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಆಗಿದ್ದವು. ಈಗ ಇನ್ನೊಂದು ಸೆಕೆಂಡ್ ಪ್ರಪೋಸಲ್ ಸುಮಾರು 500 ಸಂಘದ ಈಗಾಗಲೇ ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರಪೋಸಲ್ ಕಳಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಅದು 2 ತಿಂಗಳದಾಗ ಆದ ಮತ್ತೆ 500 ಸಂಘಕ್ಕೆ ಒಂದೊಂದು ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಅನುದಾನ ಬಿಡುಗಡೆ ಮಾಡಿ ತರ್ತೀವಿ. ಈ ಸಂದರ್ಭದಾಗ ಜಾಸ್ತಿ ಮಾತಾಡಂಗಿಲ್ಲ. ಇಂಜಿನಿಯರು ಬಂದರು, ಅವ್ರದ್ದು ಒಂದೆಲ್ಲ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ಸ್ ಇಲ್ಲ ಅದಾರು. ಏನು ಸಡ್ದಿ ಈ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಾಗ ಸಹಭಾಗಿಯಾಗಿದ್ರು. ಶಿಕ್ಷಕರಿಗೆ ವಿಶೇಷ ಅಂದ್ರೆ ಮುಂದಿನ ಭವಿಷ್ಯ ಯಾವ ರೀತಿ ನಾವು ರೂಪಿಸ್ಬೇಕು, ಯಾವ ರೀತಿ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಬೇಕು, ಅದು ನಿಮ್ಮ ಕೈಯಲ್ಲಿ ಐತಿ. ನಾವು ಪ್ರತಿನಿಧಿಯನ್ನ ಈ ಸರ್ಕಾರದಿಂದ, ಕೇಂದ್ರ ಇರ್ಬೋದು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದಿಂದ ಅನುದಾನ ತಂದು ಕೊಡೋದು ನಮ್ಮ ಜವಾಬ್ದಾರಿ ಐತಿ. ಹುಡುಗರ ಭವಿಷ್ಯ ನೀವು ಸರಿಯಾದ ರೀತಿ ಮಾಡ್ಕೋಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.